मोफत शिलाई मशीन योजना दोन हजार पंचवीस अर्ज कसा करायची संपूर्ण माहिती. भारत सरकार आणि विविध राज्य सरकारे महिलांना स्वावलंबी बनविण्यासाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत आहेत. यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे मोफत शिलाई मशीन योजना. या योजनेचा मुख्य व्हिडिओ पुढे बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनाला दाबा, कारण जो व्हिडिओ पोस्ट केला जाईल तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. उद्देश घरबसल्या महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे हा आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना शिलाई मशीन खरेदीसाठी आर्थिक मदत अथवा थेट शिलाई मशीन दिले जाते. योजनेची मुख्य वैशिष्ट्ये. केंद्र आणि राज्य सरकारांनी सुरू केलेल्या या योजनेअंतर्गत पात्र महिलांना शिलाई मशीन खरेदीसाठी पंधरा हजार रुपयेपर्यंतची आर्थिक मदत मिळते. काही ठिकाणी थेट शिलाई मशीन देखील वितरित केली जाते. या योजनेचा फायदा घेऊन अनेक महिला घरबसल्या कपड्यांची शिलाई करून चांगले उत्पन्न मिळवू शकतात. हे उत्पन्न त्यांच्या कुटुंबाच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करण्यास मदत करते. ग्रामीण आणि शहरी भागातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकातील महिलांना या योजनेचा विशेष लाभ होतो. शिलाई हा पारंपरिक कौशल्य असून त्याची मागणी नेहमीच बाजारात असते. या योजनेद्वारे महिलांना केवळ मशीनच नाही तर स्थिर उत्पन्नाचा स्रोत देखील मिळतो. पात्रतेचे मानदंड. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. अट क्र पात्रता निकष. तपशील. एक. वयोमर्यादा. अर्जदार महिलेचे वय वीस ते पंचेचाळीस वर्षांच्या दरम्यान असणे अनिवार्य आहे. दोन. आर्थिक स्थिती. महिला आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाशी ई डब्ल्यू एस संबंधित असणे आवश्यक आहे. तीन. वार्षिक उत्पन्न. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न सामान्यतः एक पूर्णांक चव्वेचाळीस शतांश लाख रुपये प्रतिवर्षपेक्षा जास्त नसावे. राज्यानुसार बदलू शकते. चार. नागरिकत्व. अर्जदार भारतीय नागरिक असणे अनिवार्य आहे. पाच. मागील लाभ. अर्जदार महिलेने यापूर्वी कोणत्याही सरकारी शिलाई मशीन योजनेचा लाभ घेतलेला नसावा. विशेष प्राधान्य. विधवा, घटस्फोटित आणि दिव्यांग महिलांना या योजनेत विशेष प्राधान्य दिले जाते. यामुळे त्या आत्मसन्मानाने जगू शकतात आणि आपल्या कुटुंबाची जबाबदारी घेऊ शकतात. आवश्यक कागदपत्रे. योजनेसाठी अर्ज करताना खालील महत्त्वाची कागदपत्रे सोबत असणे आवश्यक आहे. ओळख पुरावा, आधार कार्ड अनिवार्य. उत्पन्न पुरावा, उत्पन्न प्रमाणपत्र किंवा शिधापत्रिका. रेशन कार्ड. निवास पुरावा, निवास प्रमाणपत्र. बँक तपशील, बँक पासबुकची प्रत. खाते सक्रिय असणे गरजेचे. संपर्क तपशील, मोबाईल नंबर आणि email I D. Photo, passport साईजचे फोटो. विशेष कागदपत्रे लागू असल्यास विधवा प्रमाणपत्र, घटस्फोटाचे कागदपत्र, दिव्यांगता प्रमाणपत्र इत्यादी. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी खालील टप्पे पूर्ण करा.
एक. संकेतस्थळ भेट. प्रथम आपल्या राज्याच्या संबंधित सरकारी योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर भेट द्या. दोन. योजना शोधा. संकेतस्थळावर मोफत शिलाई मशीन योजना किंवा शिलाई मशीन अनुदान याविषयीची माहिती शोधा. तीन. अर्ज फॉर्म. ऑनलाईन अर्ज फॉर्मवर क्लिक करा. चार. माहिती भरा. सर्व आवश्यक माहिती, वैयक्तिक तपशील, पत्ता, उत्पन्न आणि बँकेशी संबंधित माहिती काळजीपूर्वक आणि अचूकपणे भरा. पाच. कागदपत्रे अपलोड करा. सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. दस्तऐवज स्पष्ट आणि वाचनीय असावा. सहा. फॉर्म सबमिट करा. फॉर्म पूर्ण भरल्यानंतर तो सबमिट करा. सात. पावती सबमिट केल्यानंतर मिळणारी पावती प्रिंट करून सुरक्षित ठेवा. ही पावती भविष्यात संदर्भासाठी आणि अर्जाची स्थिती तपासताना आवश्यक असते. ऑफलाईन अर्ज प्रक्रिया. जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यात अडचण येत असेल तर ऑफलाईन पद्धतीचा वापर करू शकता. एक. फॉर्म प्रिंट. अर्ज फॉर्मचा प्रिंट काढून घ्या किंवा कार्यालयातून मिळवा. दोन. माहिती भरा. फॉर्ममध्ये विचारलेली सर्व माहिती भरा. तीन. कागदपत्रे जोडा. आवश्यक कागदपत्रांच्या प्रती झेरॉक्ससोबत जोडा. चार. अर्ज जमा करा. हा संपूर्ण अर्ज तुमच्या जवळच्या ब्लॉक कार्यालयात, ग्रामपंचायतीत किंवा सीएससी केंद्रात, सीएससी सेंटर जमा करा. पाच. पावती घ्या. कार्यालयातील कर्मचाऱ्यांकडून अर्ज स्वीकारल्याची पावती घ्या. पडताळणी आणि लाभ वितरण. तपासणी. अर्ज जमा केल्यानंतर संबंधित सरकारी विभाग तुमचा अर्ज आणि कागदपत्रांची काळजीपूर्वक तपासणी व पडताळणी करतो. या प्रक्रियेला काही आठवडे लागू शकतात. मंजुरी. जर तुम्ही सर्व अटी पूर्ण करत असाल तर तुमचा अर्ज मंजूर केला जातो. लाभ वितरण. मंजुरीनंतर योजनेची रक्कम म्हणजे पंधरा हजार रुपये तुमच्या बँक खात्यात थेट हस्तांतरित केली जाते. काही राज्यांमध्ये पैशांऐवजी थेट शिलाई मशीन वितरित केली जाते. तुम्हाला मशीन कोठे आणि केव्हा मिळेल याची माहिती देण्यात येते. प्रशिक्षण. काही ठिकाणी शिलाई प्रशिक्षण देखील मोफत दिले जाते. सावधगिरीचे उपाय. योजनेचा अर्ज करताना खालील गोष्टी लक्षात ठेवा. नेहमी अधिकृत सरकारी संकेतस्थळावरच अर्ज करा. कोणत्याही प्रकारच्या फसवणुकीपासून सावध रहा. मोफत शिलाई मशीनच्या नावाखाली पैसे मागणाऱ्या कोणत्याही व्यक्तीवर किंवा दुव्यावर विश्वास ठेवू नका. सरकार कधीही योजनेसाठी कोणतीही फी घेत नाही. शंका असल्यास जवळच्या सरकारी कार्यालयात भेट द्या किंवा अधिकृत हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधा. सर्व कागदपत्रे अचूक आणि अद्ययावत असल्याची खात्री करा. चुकीची माहिती दिल्यास अर्ज फेटाळला जाऊ शकतो. योजनेचे फायदे. या योजनेमुळे महिलांना अनेक फायदे होतात. घरबसल्या रोजगार. महिला घरबसल्या रोजगार मिळवू शकतात आणि कुटुंबाच्या उत्पन्नात योगदान देऊ शकतात. कमी गुंतवणूक. शिलाई व्यवसाय सुरू करणे सोपे आहे आणि त्यासाठी मोठी गुंतवणूक करावी लागत नाही. स्थिर उत्पन्न. एकदा मशीन मिळाल्यावर ते दीर्घकाळ चालते आणि सातत्याने उत्पन्न मिळवता येते. आत्मविश्वास. महिला आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होऊन आत्मविश्वास वाढवू शकतात. ही योजना महिला सक्षमीकरणाची उत्तम उदाहरण आहे. सरकार या उपक्रमाद्वारे समाजातील दुर्बल घटकातील महिलांना उन्नतीची संधी देत आहे. जर तुम्ही पात्रता निकष पूर्ण करत असाल तर या योजनेचा लाभ घ्या आणि आपले स्वप्न पूर्ण करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.